महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप करताना स्टँप ड्युटी किती लागतं? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. हा प्रश्न बरेच जण आपल्याला विचारतात. जेव्हा एकत्र कुटुंबाची शेतजमीन असते आणि त्याचे वाटप करण्याचे ठरते, त्यावेळी वाटपासाठी तीन पर्याय असतात. पहिला म्हणजे रजिस्टर वाटप, दुसरा म्हणजे माननीय कोर्टामार्फत वाटप व तिसरा म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटप. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 सामान्य वाटप हे माननीय तहसीलदार यांच्या समोर केले जाते. त्यासाठी सर्व सहहिस्सेदार त्यांच्या सहीने तहसीलदार यांच्याकडे अर्ज करावा लागतो. सातबाराचे उतारे सादर करावे लागतात आणि त्या अर्जामध्ये कोणाला कोणत्या बाजूची किती क्षेत्राची जमीन वाटपात दिली आहे याचा मजकूर द्यावा लागतो. त्या प्रस्तावाप्रमाणे माननीय तहसीलदार हे वाटपाचा आदेश करतात. त्या वाटपाचा आदेश झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी सातबाराच्या उतार्यावर होतोय व सातबारा उतारावर वाटपाप्रमाणे नावे लागतात. अशा प्रकारचे वाटप करण्यासाठी कोणतेही स्टॅम्प देण्याची आवश्यकता नाही. आणि याबाबत महाराष्ट्र शासनाने नुकताच एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. तो संपूर्ण शासन निर्णय मी आपणास वाचून दाखवत आहे. आपल्याला जर हा शासन निर्णयाची प्रत आवश्यक असल्यास आपण व्हिडिओच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करावा. आपल्याला आम्ही व शासन निर्णयाची म्हणजे GR ची प्रत 100% देऊ आणि त्या GR नुसार आपल्याला पुढील कारवाई करता येईल. तर तो GR काय आहे याबाबत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचं राजपत्र असाधारण भाग 4 अ दिनांक सोमवार जून 23, 2025, महसूल व वन विभाग मंत्रालय, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई. अधिसूचना नोंदणी अधिनियम 1908 क्रमांक नोंदणी 2025 प्र क 45 MR धोरण नोंदणी आणि अधिनियम 1908 1908चा 16 यात यापुढे ज्याचा निर्देश तो अधिनियम असा केला आहे. महाराष्ट्र राज्यास लागू असताना त्यांच्या कलम 78च्या खंड अ द्वारे प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबत त्यास समर्थ करण्याचा इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने याद्वारे सलोख्यांच्या नोंदणीसाठी कलम 78 अन्वये तयार आणि शासकीय अधिसूचन महसूल वन विभाग क्रमांक RGN 1558/67731 N दिनांक 16 जुलै 1961 यात पुढे जिचा निर्देश उक्त अधिसूचना असा केला आहे अन्वये प्रसिद्ध केलेल्या शुल्काच्या तक्त्यामध्ये सुधारणा करीत आहे आणि उक्त अधिनियमाचा कलम 79 द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे तो प्रसिद्ध पुढील प्रमाणे प्रसिद्ध करीत आहे. तर उक्त अधिसूचनेमध्ये शुल्काच्या तक्त्यातील अनुच्छेद 1 मध्ये नोंद 72 नंतर पुढील नोंद जादा दाखल करण्यात येईल. नोंद 73 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या 41च्या कलम 85 अन्वये सहधारकांनी निष्पादित केलेल्या शेतजमिनीच्या वाटपाच्या सलेखांदर आणि कुटुंबातील सदस्यामध्ये निष्पादित केलेल्या शेतजमिनीच्या वाटपाच्या सलेख्यावर पुढील शर्तीस अधीन राहून कोणतेही नोंदणी शुल्क आकारले जाणार नाही. शर्ती जेव्हा अधिसूचन महाराष्ट्र शासन राजपत्र प्रसिद्ध केलेल्या तारखेपूर्वी कोणत्याही पक्षकाराने आधीची नोंदणी शुल्क प्रदान केलेले असेल त्या बाबतीत कोणताही परतावा देण्यात येणार नाही. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 अ 23 2025 आषाढ 2 शके 1947. स्पष्टीकरण: या अधिसूचनेतील नोंदणी शुल्कातील कपातीचे लाभ महाराष्ट्र संहिता 1966च्या 41च्या कलम 85 अन्वये शेतजमिनीच्या वाटपाच्या सलख्यांसच केवळ लागू असेल.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.